मंडळी, हा TRPचा जमाना आहे. TRPच्या शर्यतीत सध्या स्टार प्रवाहाच्या मालिकांचा दबदबा पाहायला मिळतोय. अशातच TRPचा चढता आलेख कायम ठेवण्यासाठी स्टार प्रवाह सध्या नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आणत आहेत. यानुसारच येत्या 2 डिसेंबरपासून आई आणि बाबा रिटायर होत आहेत ही नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या नव्या मालिकेत निवेदिता सराफ आणि मंगेश कदम ही जोडी आईबाबांच्या मुख्य भूमिकेत झळकणार आहेत. आता या मालिकेत आणखी कोणकोणते कलाकार झळकतील याकडे प्रेक्षकांच्या नजरा लागल्या आहेत. आता या मालिकेमध्ये प्रसिद्ध दोन कलाकारांची एंट्री झाली आहे. यामध्ये हरीश दुधाडे हा मंगेश कदम आणि निवेदिता सराफ यांच्या मुलाची भूमिका साकारताना दिसेल. हरीशने बऱ्याचशा मराठी मालिकांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या आहेत. यासोबत नवरा माझा नवसाचा भाग 2 या चित्रपटात सुद्धा त्यांनी प्रमुख भूमिका साकारली होती. हरीशसोबत आता या मालिकेमध्ये प्रतीक्षा जाधव ही अभिनेत्रीसुद्धा दिसणार आहे. प्रतीक्षा ही हरीशच्या बायकोची भूमिका साकारताना दिसेल. प्रतीक्षा जाधवने या अगोदर मंजुळा हे पात्र देवमाणूस मालिकेत साकारलं होतं. तर निवेदिता सराफ, मंगेश कदम, हरीश दुधाडे आणि प्रतीक्षा जाधव यांची प्रमुख भूमिका असलेली आई आणि बाबा रिटायर होत आहे ही नवी कोरी मालिका येत्या 2 डिसेंबरपासून सोमवार ते शनिवारी दुपारी 2:30 वाजता स्टार प्रवाहाच्या प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. आता या नव्या कोऱ्या मालिकेसाठी स्टार प्रवाहावरील ब्लॉकबस्टर ठरलेली आई कुठे काय करते ही मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तर मंडळी, आई आणि बाबा रिटायर होत आहेत या नव्या कोऱ्या मालिकेबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.